नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, नेहमीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर सरकारकडून अन्याय होत आहे, तर तो अन्याय कशा पद्धतीने आपण हाणून पाडायचा आहे, आपण सरकारला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसेच बघा, ज्या अंगणवाडी सेविकेंनी आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्क मागण्यासाठी सरकारला त्यांनी न्यायालयापर्यंत कशा पद्धतीने दाद मागितली, तरीही न्यायालयाने त्यांच्या संदर्भात काय म्हटले व राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं याच्या संदर्भात काय म्हणणं आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, मगनभाई भारिया विरुद्ध जिल्हा विकास अधिकारी दाहोद आणि इतरांच्या खटल्यात एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे, ज्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा 1972 अंतर्गत लाभ मिळण्यास पात्र असल्याचे म्हटलेले आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामगार म्हणून मान्यता देणारा आणि ग्रॅज्युएटीचा त्यांचा कायदेशीर असलेला अधिकार हा निकाल अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या देशव्यापी चळवळीसाठी एक मोठा विजय दर्शवतो आणि गेल्या काही दशकांपासून त्यांच्या निर्भय संघर्षाचे परिणाम आहेत. अलीकडेच बघा, देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी 28-29 मार्च 2022 रोजी झालेल्या देशव्यापी सार्वत्रिक संपात मोठ्या ताकदीने भाग घेतलेला होता आणि त्याच्यामध्येच मणिबेन मगनभाई भारिया आणि इतर 4 अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांनी या खटल्याचा कसा निर्णय घेतलेला आहे हे समजून घेण्यासाठी आपण या प्रकरणातील तथ्य जाणणे आवश्यक आहे. त्या पाचही जणींनी बघा 1982 ते 1985 या कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून काम केलेले आहे आणि यांची सेवा बघा 21 ते 31 वर्ष यांनी सेवा केलेली आहे. फेब्रुवारी 2006 ते फेब्रुवारी 2012 दरम्यान त्या सेवानिवृत्त झाल्या. जेव्हा त्यांना ग्रॅज्युएटी देण्यात आली नाही तेव्हा त्यांनी प्रत्येकाने ग्रॅज्युएटी पेमेंट ॲक्ट 1972 अंतर्गत नियंत्रण प्राधिकरणासमोर अर्ज दाखल केले, ज्याने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना ग्रॅज्युएटीसाठी पात्र आहेत असे ठरवून त्यांना ग्रॅज्युएटी दिली. राज्यानेही अपिलीय प्राधिकरणासमोर या आदेशाला आव्हान दिले होते, ज्याने हे अपील फेटाळून लावले आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ग्रॅज्युएटीसाठी पात्र आहेत याची पुष्टी केली. तसेच बघा, गुजरात उच्च न्यायालयाने यापुढे यापुढे न्यायालयाला आव्हान दिले, जिथे एकल खंडपीठाने 6 जून 2016 रोजीच्या निकालाद्वारे त्यांचा खटला फेटाळून लावला. तथापि राज्याने एकल खंडपीठाच्या आदेशाला गुजरात उच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर आव्हान दिले, ज्याने राज्याचे अपील मान्य केले. 8 ऑगस्ट 2017 रोजी निकालाद्वारे खंडपीठाने असा निर्णय दिला की अंगणवाडी कामगार, अंगणवाडी सेविका हे कर्मचारी असल्याचे म्हणता येणार नाही आणि ICDS प्रकल्प हा उद्योग असल्याचे म्हणता येणार नाही. पुढे त्यांनी असे म्हटले की त्यांना दिले जाणारे मानधन किंवा मानधन हे वेतन म्हणून मानले जाऊ शकत नाही, त्यामुळेच त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रॅज्युएटीपासून वंचित आहेत. तर बघा, एकल खंडपीठाने 8 ऑगस्ट 2017 रोजी जो निकाल दिलेला, त्या निकालामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जे मानधन दिलं जाते ते मानधन आहे, ते वेतन नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युएटी भेटणार नाही. तर एकल खंडपीठाचे या निर्णयाला, 8 ऑगस्ट 2017 रोजीच्या निकालाला या कामगारांनी आणि गुजरात अंगणवाडी कर्मचारी संघटनेने तसेच बघा महाराष्ट्रातील सर्व संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले, ज्याने आता अंगणवाडी कामगार म्हणजेच की अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युएटी मिळण्याचा हक्क असल्याचे म्हटलेले आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत की गुजरात राज्याने निकालाच्या तारखेपासून 25 एप्रिल 2022, 3 महिन्यांच्या आत संबंधित अधिकाऱ्यांकडून सदर पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा 1972चे लाभ गुजरात राज्यातील तसेच बघा इतर जे राज्य आहेत त्या सर्व राज्यातील पात्र अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना देण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलावीत. आणि पुढे त्यांनी असे निर्देश दिलेले आहेत की सर्व पात्र अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दरवर्षी 10% दराने त्यांच्या मानधनामध्ये साधे व्याज वाढ करावे. खरंच खूप महत्त्वपूर्ण निर्णय गुजरात उच्च न्यायालयाने दिलेला, कारण की प्रत्येक वेळेस बघा आपलं मानधन जर एकदा वाढलं तर नंतर ते वाढवून घेण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा संप करावं लागते. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण माहिती इथं त्यांनी दिली आहे. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युएटसाठी या अधिकाराचे समर्थन करण्याव्यतिरिक्त सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालातील काही महत्त्वाच्या बाबींवर सुद्धा भर देणे आवश्यक आहे. एक नंबरची बाब बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भूमिका. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना सर्वोच्च मान्यता दिलेली आहे आणि त्यांना मान्यता दिलेली आहे की आघाडीच्या महिला कामगार ज्या सेविका मदतनीस आहेत, या आघाडीच्या महिला कामगार आहेत, त्या ICDSचा कणा आहेत, ज्या कुपोषणाविरुद्ध लढण्याव्यतिरिक्त बालपोषण सुविधा देतात. त्यांनी कोविड-19 साथीच्या काळात महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे, जी राष्ट्रासमोर विविध आव्हानांना प्रतिसाद देण्यासाठी अभूतपूर्व आरोग्य युद्ध होती. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013.
अंतर्गत बघा, राज्याची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या प्रभावीपणे अंगणवाडी सेविका व मदतनीस या बजावतात, हे सुद्धा न्यायालयाने मान्य केलेले आहे. आणि न्यायालयाने असे मान्य केलेले आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हेच बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षण हक्क कायदा 2009 RTE कायद्याच्या कलम 11 अंतर्गत 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याच्या राज्याच्या जबाबदाऱ्या या महत्त्वपूर्ण जबाबदारी या अंगणवाडी सेविका व मदतनीस या पार पाडतात. आणि 2 नंबरचा ऑप्शन बघा, पूर्ण वेळ नोकरी. अंगणवाडी सेविकांची वरील भूमिका लक्षात घेता न्यायालयाने असा निष्कर्ष काढलेला आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी वैधानिक कर्तव्य पार पाडतात आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची पदे वैधानिक पदे आहेत. न्यायालयाने असाही निष्कर्ष काढलेला आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी बजावलेल्या कर्तव्यानुसार आता असे म्हणता येणार आहे की ICDSच्या कोणत्याही तात्पुरत्या योजनेचा त्या भाग आहेत असे म्हणता येणार नाही. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविकेंच्या नोकरीला तात्पुरता दर्जा आहे असे न्यायालयाने स्पष्टपणे निष्कर्ष काढलेला आहे. अंगणवाडी कामगार म्हणजेच की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिलेले काम हे अर्धवेळ नोकरी नाही, तर आता ती पूर्ण वेळ नोकरी आहे आणि हा युक्तिवाद स्वीकारणे त्यांच्यासाठी अशक्य झालेला आहे. त्यामुळेच ते प्रत्येक वेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा ग्रॅज्युएटीचा पेन्शनचा निर्णय ते फेटाळून लावत आहे. खरं तर सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची एवढी कामे वाढवलेली आहेत ज्यामुळे अंगणवाडी सेविकांना खूप मानसिक व शारीरिक त्रासाला समोर जावं लागत आहे बघा. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची फक्त वारंवार त्यांची प्रशंसा केली जात आहे. आम्हा अंगणवाडी सेविका मदतनीस यांना तुमची प्रशंसा नको आहे. कोणीही नेता असू द्या, कोणीही मंत्रिमंडळातील सदस्य असू द्या, आम्हाला तुमची प्रशंसा नको आहे. आम्हाला आमच्या हक्काचं मानधन द्या, आम्हाला आमच्या हक्काचं वेतन द्या, आम्हाला वेतन श्रेणीमध्ये सामावून घ्या. गुजरात उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयानुसार 1972 अंतर्गत जे कलम लागू होते त्या कलमनुसार आम्हाला पेन्शन ग्रॅज्युएटीचा हक्क द्या. तसेच दरवर्षी आम्हाला 10% महागाई भत्तासुद्धा वाढ द्यावी अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. बघा, सध्या अंगणवाडी सेविका यांना 13,000 रुपये मानधन एवढं भेटत आहे. अंगणवाडी मदतनीस यांना 7,500 रुपये मानधन भेटत आहे. ऑक्टोबर 2024 पासून मानधनामध्ये वाढ झालेली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र हातात त्यांच्या ती वाढ भेटलेली नाही आहे. अजूनही अंगणवाडी सेविका व मदतनीस या त्यांच्या मानधनाच्या अपेक्षेमध्ये बसलेल्या आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडे वारंवार दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे सरकारला जर इथून पुढे जर कोणती कामे करून घ्यायची असेल तर सर्वात अगोदर त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं मानधन वाढ करावं. नरेंद्र मोदी साहेब तर अंगणवाडी सेविकांची नेहमीच प्रशंसा करतात, तर नरेंद्र मोदी सरांना माझी एकच विनंती आहे की अंगणवाडी सेविकांची तुम्ही प्रशंसा करताय त्या प्रशंसाच्या योग्यच आहे, कारण की अंगणवाडी सेविका मदतनीस तेवढे काम करतात, परंतु त्या कामाचा मोबदला त्यांना त्याप्रमाणे भेटत नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज आहेत. राज्य सरकारने बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये ऑक्टोबर 2024 पासून वाढ केलेली आहे. फक्त केंद्र सरकार यांची वाढ राहिलेली आहे. तर केंद्र सरकारने सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची लवकरात लवकर त्यांच्या मानधनामध्ये वाढ करावी. केंद्र सरकारनेच दिलेल्या निर्देशानुसार अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. तर फक्त निर्देश देऊन चालणार नाही, अंगणवाडीची वेळसुद्धा त्यांनी वाढवलेली आहे 11 ते 5. बघा, येत्या जुलै महिन्यापासून अंगणवाडीची वेळ जी आहे ती 11 ते 5 होणार आहे. त्यामुळे इतर शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची वेळ होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेतन श्रेणी द्या, त्यांना कामगारांचा दर्जा द्या, अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या योग्य आणि खरोखर माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही समस्या अडचणी असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.